नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. मकर संक्रांत 2026. मकर संक्रांत हा सौभाग्यवतींचा सर्वात आवडता सण आहे. मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्रियांना नटायला आवरायला खूप आवडतं आणि म्हणूनच हा सण प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीला अतिशय प्रिय आहे. मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्रियांनी असे कोणते 5 शुभ रंग आहे की या 5 शुभ रंगाच्या साड्या नेसाव्यात, त्याचप्रमाणे कोणत्या रंगाची साडी घालू नये, त्याचप्रमाणे कोणते शुभ रंग जे आहेत की ते शुभ रंगाच्या बांगड्या त्यांनी घालाव्यात, कोणत्या रंगाची बांगडी चुकूनही घालू नये किंवा कोणत्या पद्धतीच्या बांगड्या महिलांनी चुकूनही घालू नये, याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि संपूर्ण पहा. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नक्कीच स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी अखंड राहील. मकर संक्रांती 2026 मध्ये 14 जानेवारी वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांती या सणाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. हा दिवस ज्योतिषीय दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत संक्रमण करतो, याचा परिणाम सर्व 12 राशींवर होतो. त्यामुळे या दिवसाचे ज्योतिषीय महत्त्व देखील अधिक आहे. त्याचप्रमाणे हा सण संपूर्ण भारतात अगदी उत्साहात साजरा केला जातो. वर्षातील पहिला सण असून तो वेगवेगळ्या प्रांतात वेगळ्या नावाने पार पाडतो. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्याची पद्धत आहे. या दिवशी सूर्यनारायणाची देखील पूजा केली जाते. या दिवशी सुवासीन महिला सुगड आणून त्याची पूजा ही घरात करत असतात. या दिवशी सुवासीन महिला छान नटतात, सुंदर अशी नवीन साडी घालतात. परंतु बहुतेकांना हा प्रश्न पडतो की या संक्रांतीच्या दिवशी नेमकी कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणते अशुभ रंग आहेत, त्याचप्रमाणे कोणत्या रंगाच्या चुकूनही बांगड्या घालू नये. तर याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर एक लाईक व्हिडिओला नक्की करा. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाला विशिष्ट महत्त्व प्राप्त झालं आहे. प्रत्येक रंग हा त्याच्या शुभतेचे प्रतीक दर्शवित असतो. काही रंगांमध्ये सकारात्मक ऊर्जा ही अधिक प्रमाणात असतात, तर काही रंगांमध्ये नकारात्मक ऊर्जा असतात. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक विशिष्ट तिथीला जसं महत्त्व आहे त्याच पद्धतीने प्रत्येक रंगाला देखील विशिष्ट महत्त्व दिलं आहे. यामध्ये सर्वात प्रथम रंग आहे तो म्हणजे लाल रंग. लाल रंग प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला आत्मविश्वास आणि चिकाटी लाल रंग देत असतो. लाल रंग तुमच्या समोर आलेली सगळी संकटं विसरून आगे बढो असा संदेश देत असतं.
ध्येयाच्या दिशेनं आत्मविश्वासपूर्वक प्रवास करण्यासाठी प्रवृत्त करत असतो. त्याचप्रमाणे लग्नाच्या वेळी देखील नववधू लाल रंगाची साडी किंवा शालू परिधान करत असते. त्याचप्रमाणे लाल रंगाची साडी देवीला देखील, दुर्गा देवीला देखील अतिशय प्रिय आहे. लाल रंग हा देवीला अतिशय प्रिय असल्यामुळे लाल रंग हा शुभ मानला जातो. त्याचप्रमाणे सौभाग्यवती जे कुंकू कपाळाला लावते ते देखील लालच रंगाचे असते आणि म्हणूनच लाल रंग हा अतिशय शुभ मानला जातो. तुम्ही लाल रंगाची साडी या संक्रांतीच्या दिवशी अवश्य नेसू शकतात. यानंतर पुढचा रंग हिरवा रंग. हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित आहे. हिरवा रंग हा हरियाली दर्शवितो. श्रावण महिन्यात जसं सर्वीकडे पावसाने हरियाली येत असते त्याच पद्धतीने हिरवा रंग हा हरियालीचा, शांततेचं प्रतीक मानले जातं. हिरवा रंग आयुष्यात संतुलन राखण्यास मदत करतो. हा रंग निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. हिरव्या रंगामुळे तणावाच्या प्रसंगीसुद्धा मन शांत राहण्यास मदत होते. हिरवा रंग अनेकांच्या मनात क्रिएटिव्ह कल्पना आणि विचार येण्यास मदत करतो. त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी हिरव्या रंगाचा शालू किंवा हिरव्या रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकतात. त्याचप्रमाणे यानंतर पिवळा रंग. पिवळा रंग नैराश्य दूर करण्यास मदत करतो. कोणतीही गोष्ट करताना मन हे नक्की जमेल का अशी शंका बऱ्याच जणांना येते. ही शंका पिवळा रंग दूर करतो. तुमच्या घरात कुठेही पिवळ्या रंगाची छटा असेल तर त्याच्यामुळे तुमचा मूड चांगला राहण्यास मदत होतो. अभ्यास करताना किंवा कोणतीही कामं करताना एकाग्रतेसाठी पिवळा रंग मदत करतो. त्यामुळे सकारात्मकता आणि एकाग्रता येण्यास पिवळ्या रंगाचा समावेश तुमच्या घरात किंवा कोणत्याही खोलीत असेल तर ते उत्तमच असतं. त्याचप्रमाणे लग्नाच्या वेळी नवरीला देखील हळदीच्या वेळेस पिवळ्या रंगाची साडी ही घेतली जाते. त्याचप्रमाणे आपण जे हळदी कुंकू लावतो त्यामध्ये हळद ही देखील पिवळ्या रंगाची असते आणि पिवळा रंग हा शुभतेचं प्रतीक आहे, सौभाग्याचं प्रतीक आहे. म्हणून आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाला देखील अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे आणि म्हणूनच आपण संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचा शालू किंवा पिवळ्या रंगाची साडी देखील आपण परिधान करू शकतात किंवा पिवळ्या रंगाच्या छटा असलेली साडी आपण या दिवशी आवर्जून परिधान करू शकतात. यानंतर पुढचा रंग तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रत्येक महिलेला आवडत असतो. साध्या फिकट गुलाबी रंग अनेकांचं लक्ष अनेकांचं लक्ष वेधून घेतोय. गुलाबी रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. एकमेकांवर निस्सीम प्रेम करणं, एकमेकांची काळजी घेणं ह्या गोष्टी शिकवतो. गुलाबी रंगामुळे तुमचे स्नायू देखील मोकळे व्हायला मदत होते. तसेच तुम्हाला एखाद्या गोष्टीचं टेन्शन असेल तर ते कमी करण्याचं काम हा रंग करत असतो आणि म्हणूनच तुम्ही संक्रांतीला ह्या गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकतात. त्याचप्रमाणे यानंतर तुम्ही नारंगी, चिंतामणी, आकाशी, पर्पल अशा भगवा, केशरी ह्या रंगाच्या देखील साड्या तुम्ही नेसू शकतात. हे जे गडद रंग असतात ना, हे उष्णता शोषून घेण्याचं काम करत असतात आणि आपल्याला उबदार ठेवण्याचं काम करत असतात. कारण संक्रांत ही थंडीच्या दिवसात येते आणि यावेळेस खूप अशी थंडी असते, त्यामुळे असे उष्णता शोषून घेणारे रंग आपण या दिवशी घातले पाहिजे. त्याचप्रमाणे काळा रंग हे देखील आपल्या शरीराला उबदार ठेवण्याचं काम करत असतो आणि संक्रांतीला खास करून काळ्या रंगाची साडी, काळ्या रंगाचे कपडे हे परिधान केले जातात. बघा, आपण इतर सणांना काळ्या रंगाचे कपडे घालत नाही, परंतु संक्रांत हा असा एकमेव सण आहे की ज्या हिंदू धर्मात संक्रांत सणाला काळ्या रंगाची साडी, काळ्या रंगाचे कपडे हे आवर्जून घातले जाते. काळा रंग हा उष्णता शोषून घेत असतो आणि काळ्या रंगामुळे आपल्याला थंडी ही जाणवत नाही. तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे कपडे देखील आवर्जून घालू शकतात. आता संक्रांतीला असा कोणता रंग आहे की त्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही घालायची नाही. बघा, प्रत्येक वर्षी संक्रांत येत असते आणि प्रत्येक वर्षी संक्रांती देवीने कोणत्या ना कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली असते. ज्या वर्षी संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी परिधान केली आहे त्या वर्षी आपल्याला त्या रंगाचे कपडे किंवा त्या रंगाची साडी परिधान करायची नसते. बघा, हा नियम फक्त त्या वर्षासाठीच लागू पडत असतो आणि म्हणूनच 2026 मध्ये संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे आपल्याला 2026 मध्ये पिवळ्या रंगाची साडी त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. लहान मुलं असू द्या, पुरुष असू द्या, या दिवशी आपल्याला शक्य होईल तेवढे आपण हा नियम पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. शेवटी ज्याच्या त्याच्या मानण्याचा न मानण्याचा हा प्रश्न आहे, परंतु 2026 मध्ये संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे आपण यावर्षी पिवळा रंग वर्ज्य करून इतर रंगाच्या साड्या आपण ह्या घालू शकतात किंवा इतर रंगाचे कपडे आपण परिधान करू शकतो. त्याचप्रमाणे शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे देखील आपण शुभ दिवशी घालत नाही, त्यामुळे आपण संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग आणि पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाहीये.
त्याचप्रमाणे आपण संक्रांतीच्या वेळेस आपल्या हातात नवीन चुडा भरत असतो, नववधू नवीन बांगड्या घालत असते आणि संक्रांतीला प्रत्येकाने नवीन बांगड्या ह्या घालायच्या आहे. बांगड्या घालताना आपल्याला चुकूनही त्या प्लास्टिकच्या, मेटलच्या या पद्धतीच्या बांगड्या घालायच्या नाही. तुम्ही 2 बांगड्या घातल्या तरी चालेल, परंतु आपल्याला काचेच्या बांगड्या घालायच्या आहे. या संक्रांतीच्या दिवशी काचेच्या बांगड्या घालण्याला सौभाग्यवती स्त्रीला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणूनच आपण हिरव्या रंगाच्या, लाल रंगाच्या ह्या बांगड्या हातात परिधान करू शकतात. यावर्षी पिवळा रंग वर्ज्य असल्यामुळे आपण पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही. आता बघा, जरी तुम्ही काचेच्या बांगड्या हातात भरत नसल्या तरी प्रत्येकजण नवीन बांगड्या साडीवर मॅचिंग घेत असतात आणि आपण ह्या बांगड्या घेताना पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला चुकूनही घ्यायच्या नाही. बांगड्या घेताना किंवा भरताना काही नियम पाळायचे असतात. बांगड्या भरताना आपल्याला आधीच्या बांगड्या वाढवायच्या आहे आणि मगच बांगड्या भरायच्या असतात. हातातील संपूर्ण बांगडी न काढता आधी आपल्याला बांगड्या चढवायच्या असतात आणि मग आधीच्या बांगड्या आपल्याला उतरवायच्या आहेत. बांगड्या घालताना नेहमी एका हातात जर का तुम्ही 6 बांगड्या घालत असाल तर दुसऱ्या हातात 7 बांगड्या घालायच्या आहे. म्हणजेच दुसऱ्या हातात आपल्याला एक वाढीव बांगडी घालायची असते. तुम्ही एका हातात 12 बांगड्या घालणार असाल तर दुसऱ्या हातात तुम्हाला 13 बांगड्या घालायच्या आहे. बांगड्या भरताना बांगडी जर का टिचली असेल तर ती बांगडी तुम्हाला काढून टाकायची आहे. टिचलेली बांगडी चुकूनही हातात ठेवायची नाही. त्याचप्रमाणे पांढऱ्या रंगाच्या किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला हातात भरायच्या नाही. त्याचप्रमाणे बांगड्या भरताना त्या काचेच्या असाव्यात. प्लास्टिकच्या बांगड्या नववधूने, सुवासीन महिलेने चुकूनही भरू नये. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या गोष्टींचं पालन करूनच आपल्याला ह्या बांगड्या भरायच्या आहे. त्याचप्रमाणे जे शुभ रंग तुम्हाला सांगितले आहे या शुभ रंगाची साडी तुम्ही आवर्जून संक्रांतीला घालू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.